नमस्कार मंडळी, पराठे तुम्ही बऱ्याच प्रकारचे घरात बनवले असतील, पण आज आपण अगदी वेगळ्या प्रकारचा वाटीतला पराठा बनवतोय. मुलांचा टिफिन असो वा नाश्ता, लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी शंभर टक्के घरात सगळ्यांनाच आवडेल हा वाटीतला पराठा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी सर्वात आधी इथं मी एक ताट घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला दोन वाट्या गव्हाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे आणि एक चमचा तूप घालायचा आहे. आता हे सर्व साहित्य आपण छान असं एकजीव करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि चपातीला पीठ कसं मळतो त्या पद्धतीने आपल्याला हे मौसूद पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचं आहे. हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मौसूद पीठ मळून झालेलं आहे. हे बघा, आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला दहा ते पंधरा मिनिटं छान असं मुरू द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी तीन उकडलेले बटाटे घेतले आहेत आणि त्यावरची सालही काढून टाकलेली आहे. आपण आता हे बटाटे मॅश करून घेऊया. तर हा बटाटा मी हाताने छान असा मॅश करून घेतेय. हे बघा, तर इथे आपला हा बटाटा छान असा मॅश करून झालेला आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. तर सर्वात आधी यामध्ये मी घालतेय बारीक चिरलेली कोथिंबीर. त्यानंतर अर्धा इंच आलं किसून घेतलं आहे, यामध्ये घालूया. त्यानंतर एक चमचा लाल तिखट यात घालायचंय, अर्धा चमचा धने जिरे पूड यात घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा चाट मसाला यामध्ये घालायचा आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आपण आता याचे गोळे तयार करून घेऊया. यामधलं आपल्याला थोडंसं मिश्रण काढून घ्यायचंय आणि याला हातावर असं गोल करून घ्यायचंय. हे बघा, आणि दुसऱ्या हातावरती ठेवून याला थोडंसं चपटं करून घ्यायचंय. हे बघा, आता अशाच पद्धतीचे आपण सगळे गोळे तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे गोळे बनवून तयार झालेले आहेत. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. इकडे दहा ते पंधरा मिनिटे झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं पीठ छान असं मुरलेलं आहे. याला पुन्हा छान असं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामधला आपल्याला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याला हातावर छान असा गोल करून घ्यायचा आहे आणि सुक्या पिठामध्ये बुडवून याची आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. तर पुरी आपल्याला खूप जास्त जाड लाटायची नाहीये, तर पातळ लाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही पुरी लाटून झालेली आहे. मी खूप जास्त जाड नाही, हे बघा अशी पातळ लाटून घेतलेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या लाटून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. आपण आता लगेचच पराठा बनवायला घेऊया. तर आज आपण वाटीतला पराठा बनवतोय, त्यासाठी इथे मी स्टीलची अशी पसरट वाटी घेतलेली आहे. आता यावरती आपल्याला ही पुरी ठेवून घ्यायची आहे. तर सर्वात आधी आपल्याला ही पुरी यावर अशी ठेवून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर यावरती आपल्याला बटाट्याचा गोळा ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर यावरती आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे.
त्यानंतर किसलेलं थोडंसं गाजर घालायचंय. त्यानंतर यावरती आपल्याला चीज किसून घालायचंय. चीज आपलं किसून झालं की याच्या कडेला आपल्याला पाणी लावून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे आपला पराठा फुटणार नाही. त्यानंतर दुसरी पुरी आपल्याला यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. हे बघा, आणि याच्या कडा आपल्याला अशा दाबत प्रेस करत कट करून घ्यायच्यात. आपण आता हा पराठा वाटीमधून काढून घेऊया. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळे पराठे बनवून घेऊया.
तर मंडळी, ही रेसिपी एकदम नवीन आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर इतकी शेअर करा की ही रेसिपी महाराष्ट्रात प्रत्येकाच्या घरी जायला हवी.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे पराठे बनवून झालेले आहेत. आपण आता हे भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल आपलं थोडंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला पराठा घालायचा आहे. पराठा आपला पॅनमध्ये घालून झाला की गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरतीच आपल्याला हा पराठा छान असा सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. पराठा आपला एका बाजूने छान भाजून झाला की याला आपण पलटी करून घेऊया आणि हलक्या हाताने याला दाब देत छान असा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा पराठा दोन्ही बाजूने छान असा कुरकुरीत भाजून झालेला आहे. हे बघा, आपण आता हा काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळे पराठे भाजून घेऊया. तर अशा पद्धतीने आपला वाटीतला भन्नाट चवीचा चीज पराठा बनवून तयार झालेला आहे. एक पराठा मी तुम्हाला कट करूनही दाखवतीये. हे बघा, आतमधनं सुद्धा तुम्ही बघू शकताय मस्त असा आपला हा पराठा झालेला आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.